Nashik शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आजपासून उमेदवारी अर्ज विक्री आणि स्वीकारण्यात सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या उमेदवारासाठी भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर विवेक कोल्हे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले की मी बंडखोरी केलेली नाही. मुळात ज्या मतदारसंघांची निवडणूक आहे तो शिक्षकांशी निगडीत मतदारसंघ असल्याने इथे राजकीय जोडे बाजूला ठेवून या उमेदवारीकडे बघितले पाहिजे. शिक्षकांचे प्रश्न सोडविण्यासाठी सगळेच पक्ष मिळून प्रयत्न केले पाहिजे. शिक्षक हा देश घडवणारा महत्त्वाचा घटक असतो, असे त्यांनी सांगितले. शिक्षकांचे प्रश्न सुटणे येथे महत्त्वाचे असून सर्वच पक्षांनी एकत्रितपणे प्रयत्न करायला हवेत, असे ते म्हणाले. पक्षविरहित उमेदवारी करावी असा शिक्षकांचा आग्रह असल्याने मी अपक्ष लढण्याचे ठरवले आहे. तसेच अपक्ष उमेदवारी करतो त्यावेळी कुठल्याही पक्षाकडे पाठिंबा मागण्याचा प्रश्न येत नसल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. Bureau report, news today 24, Ahmednagar.